नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावरील संकीर्ण प्रश्नसंग्रह 4B यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील 6 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये त्यापुढील उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथला सातवा प्रश्न बघा काय आहे. शेअर बाजारात 100 रुपये दर्शनी किमतीचे दोन कंपन्यांचे शेअर खालीलप्रमाणे बाजारभाव व लाभांशाच्या दराने आहेत, तर कोणत्या कंपनीतील गुंतवणूक फायदेशीर होईल हे सकारण लिहा. कंपनी एमध्ये 132 रुपयावरती 12% आणि कंपनी बीमध्ये 144 रुपयावरती 16% या दराने शेअर्सची गुंतवणूक आहे. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे की दोन्ही कंपन्यांमध्ये समजा 100 रुपये गुंतवलेले आहेत असं आपण समजूयात. मग किती मिळेल त्यांच्यावरती लाभांश आपल्याला, तर तो काढूयात आपण. तर ए कंपनीचे जर शेअर म्हटले तर गुंतवणूक छेद शेअरचा बाजारभाव म्हणजे 100 छेद 132 आणि तो किती झाला 25 छेद 33 शेअर झाले. मग कंपनी एचा लाभांश किती असणार आहे, दर्शनी किंमत गुणिले 12 छेद 100, कारण 12% त्याच्यावरती देणार आहेत आपल्याला. मग 100 गुणिले 12 छेद 100 बरोबर 12 रुपये प्रति शेअर, म्हणजे 25 छेद 33 शेअरवर मिळणारा लाभांश किती झाला आपल्याला, 25 छेद 33 गुणिले 12 म्हणजे 300 छेद 33 बरोबर 9.09 रुपये. कंपनी बीचे मिळणारे शेअर एकूण गुंतवणूक छेद शेअरचा बाजारभाव बरोबर 100 छेद 144 बरोबर 25 छेद 36 शेअर. आणि मग कंपनी बीचा लाभांश किती मिळणार आहे, दर्शनी किंमत गुणिले 16 छेद 100 बरोबर 100 गुणिले 16 छेद 100 बरोबर 16 रुपये प्रति शेअर आपल्याला मिळणार आहे. मग 25 छेद 36 शेअरवरती मिळणारा लाभांश किती असणार आहे, तर 25 छेद 36 गुणिले 16 म्हणजे 11.11 रुपये. मग यामध्ये आता बी कंपनीकडनं जो मिळणारा लाभांश आहे तो कसा आहे, अधिक आहे, म्हणून कंपनी बीमध्ये जर गुंतवणूक केली तर ती फायदेशीर ठरणार आहे. आता यामध्ये पुढचा प्रश्न बघा 8 नंबरचा. त्यामध्ये श्री आदित्य संघवी यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स 50 रुपये बाजारभाव असताना 50,118 रुपये गुंतवणूक खरेदी केली. या व्यवहारात त्यांनी 0.2% दलाली दिली. दलालीवर 18% दराने GST दिला, तर त्यांना 50,118 रुपयात किती शेअर्स मिळतील? मग आता इथे बघा, त्यांना एक शेअर विकत घेण्यासाठी एकूण किती रक्कम द्यावी लागली ते आता आपण काढू. म्हणून प्रथम दलालीची रक्कम काढू. दलाली बरोबर बाजारभाव गुणिले 0.2 छेद 100. बाजारभाव 50 आहे म्हणून 0.2 छेद 100, तो किती आली? 0.1 रुपये आपल्याला दलाली मिळाली. या दलालीवर द्यावा लागलेला आपल्याला GST किती आहे? तर दलाली गुणिले 18 छेद 100 म्हणजे 0.1 गुणिले 18 छेद 100 म्हणून 0.018 रुपये. म्हणून मग एका शेअरची खरेदीची किंमत किती आली? बाजार, ते सूत्र काय आहे? बाजारभाव अधिक दलाली अधिक GST. त्या सर्व किमती लिहून आपल्याला किती आली ती? 50 रुपये 118 पैसे म्हणजे 50.118 रुपये. म्हणून एक शेअर विकत घेण्यासाठी त्यांना 50 रुपये 118 पैसे एवढा खर्च झाला. या किमतीप्रमाणे त्यांनी काय केलेले आहेत? 50,118 रुपयांचे शेअर घेतले. मग आता एकूण शेअरची किंमत काढायची आपल्याला. मग त्यांना मिळालेल्या शेअरची संख्या बरोबर गुंतवणूक छेद एका शेअरची किंमत. त्याप्रमाणे आपल्याला गणित सोडवल्यावरती 1000 शेअर्स मिळालेले आहेत. म्हणून श्री आदित्य संघवी यांना 1000 शेअर्स मिळतील. हे झालं 8 क्रमांकाचं उदाहरण. आता पुढचं 9 क्रमांकाचं उदाहरण बघा. श्री बाटलीवाला यांनी एका दिवसात एकूण 30,350 रुपये किमतीच्या शेअर्सची विक्री केली व 69,650 रुपये किमतीच्या शेअर्सची खरेदी केली. त्या दिवशी एकूण खरेदी विक्रीवर 0.1% दराने दलाली व दलालीवर 18% वस्तू व सेवा कर दिला. तर या व्यवहारात दलाली आणि वस्तू व सेवा करावरील एकूण खर्च काढा. मग आता श्री बाटलीवाला यांनी काय केलेले आहेत? शेअरच्या विक्रीवरील दलाली आणि वस्तू सेवा कर यात आपण तो काढूयात आता. मग दलाली बरोबर एकूण बाजारभाव गुणिले 0.1 छेद 100 बरोबर 30,350 गुणिले 0.1 छेद 100 म्हणजे 30 रुपये 35 पैसे. मग या दलालीवर त्यांनी भरलेला GST. मग GST कसा काढतात? त्याचं सूत्र आहे दलाली गुणिले 18 छेद 100 म्हणून 30.35 गुणिले 18 छेद 100 म्हणून 0.3035 गुणिले 18 म्हणजे 5.463 रुपये म्हणजे 5 रुपये 46 पैसे. मग शेअर्सची विक्री करताना झालेला खर्च किती आहे? 30.35 अधिक 5.46 म्हणजे 35 रुपये 81 पैसे म्हणजे रुपये. आता श्री बाटलीवाले यांनी काय केलेलं आहे?
खरेदी केलेल्या शेअर्सवरील दलाली आणि वस्तू सेवा कर आपण काढूयात. मग त्यांनी 69,650 रुपयांचे शेअर खरेदी केले, त्यावर द्यावी लागलेली दलाली बरोबर त्याचं सूत्र आहे एकूण बाजारभाव गुणिले 0.1/100, म्हणजे 0.1% थोडक्यात. मग ते 69,650 हा काय झाला एकूण बाजारभाव, त्याच्यावर त्याला गुणिले 0.1/100 बरोबर 69.65 रुपये एवढं काय झालेलं आहे, त्यांना दलाली द्यावी लागलेली आहे. मग आता पुढे या दलालीवरती GST काढायचं आहे. मग दलाली गुणिले 18 100 म्हणून 69 रुपये 65 पैसे गुणिले 18 100 सोडवल्यावर आपल्याला 12.537 पैसे, म्हणजेच ते किती आहेत 12 रुपये 54 पैसे. म्हणून शेअरची खरेदी करताना झालेला खर्च 69.65 अधिक 12.54 म्हणजे 82 रुपये 19 पैसे. म्हणून श्री बाटलीवाला यांना करावा लागलेला एकूण खर्च बरोबर 35 रुपये 81 पैसे अधिक 82 रुपये 19 पैसे म्हणजेच 118 रुपये. म्हणून दलाली आणि वस्तू व सेवा करावरील एकूण खर्च त्यांना किती आला, 118 रुपये आला.